काय ठेवलंय वरती?
स्विमिंग पूल.
काय डांगर काय?
Swimming pool. Swimming pool.
हा? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आहे आपली दुकानात रुटीन आहे. म्हणजे सकाळी गेलतो आपण riksha घेऊन, दुकानाचं सामान आणलं आहे बघ, सामान आणून ठेवले. तर लावायची पण भारी. म्हणजे आता जेवलो मस्त, म्हणून आता सामान लावू, कारण की आज Lakshmi Pujan आहे ना, तर आपल्याला गाड्या धावा लागतील नाही का, riksha भाई आपली लक्ष्मी धावा लागेल. तर पटापट सामान लावतो दुकानात. आणि एक बारका भाडा आलाय, बघू काय आज Lakshmi Pujan आहे, बारका तरी भाडा मारायला लागेल नाही का, दोनशे तीनशे रुपयाचा.
पैसा ही पैसा होगा.
तर पटापट सामान लावतो. हे असं आमचं दुकान आहे किराणा.
अच्छा, ठीक है।
हे बघ, तर पटापट सामान लावतो. चला टाइमलेस बघा कसं. बाबा आपला भाडा आलाय. दया दया दयाला घेऊन चला. ही दयाची पोरी काय का कुठे झाली? हा आज लागले. तर आम्ही चाललो स्टेशनवर, त्याला घेऊन कोण येणार आहे माहिती नाही. तर पटापट निघू, बारकाच भाडा मारू आपण. चला तो वाघ आम्ही निघलो मस्त. ए कोणला नाही चाललीस तू? मावशीसला नाही चाललो इथे आम्ही स्टेशनवर. हा पटापट जातो आम्ही. हो रस्ता बघ आमचे कोणता निसर्गरम्य वातावरण असं आहे. आज Lakshmi Pujan पण आहे. तो आमचा स्टेशन पण दाखवतो का.
अच्छा, ठीक है।
आता बदलला स्टेशन, जरा चेंज झालाय पक्का.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
आता डायरेक्ट आपण स्टेशन वर भेटू काय. हा डांगराला पण आता घेऊन चालला हिची बघ, हसायला लागली बघ. बस चल.
बस ना. बस. यो बा, मी फुगा फुगवाय चाललो अंगदवाय.
टान टाणान टाणान. हे बघ अजून दोघा जण घेतली.
सरळ जागा.
गाईज यो आमचा आहे स्टेशनचा रोड, लय डेंजर रोड आहे.
ऑफ रायडिंग या करावं लागते.
अरे चल टांगरा.
हे बघ
अरे बोल
स्टेशन रोड काम चालू आहे आता दंदनाट.
हॅलो गाईज, आमचं काम चालू आहे.
रेल्वेचं काम चालू आहे ना, डबल लाईन होणार आहे
आगला किशा
इसके लिए.
कोणचा
विरा सुसाट बनायला लागलंय. सो काय बघू शकता आमचा रोड,
मालगाड्यांचा साहेब प्रोजेक्ट राखा.
मालगाडी, लालगाडी, मालगाडी.
हा
बघ काळी
आणि हिची मावशीच तिथं उभी आहे. काय बोलतस मग?
आमच्या मावशी म्हणा जाऊ घेणार आहे.
बघू तिथं ती मावशी तिची उभी आहे.
जागे ना
ए हिची नाही मावशीच आहे ती, तुझी नाही मावशीच आहे ती,
दुसरीच आहे ती.
दुसरी कोणतरी आहे ती. बॅग बिग आहे तिचे क.
खाया खाय काय चहा खाय.
त्या बघ, हे बघ, तो ही आहे हिची मावशीच वेदिकाची.
चालेल
हे बघ हिच्या मावशीला आम्ही घेतला.
हा मग तू माशी जाईल.
इकडे बघ ग वेदिका, दिवाळीला काय आणलंय का विचार, पटांगऱ्या पिटांगऱ्या आताच विचार, खारपावला जाऊन इथं हसते ती, काय फायदा. चल चला आता आपण निघू.
आगला किशन आता
आगला स्टेशन पायगाव भयाचा पाडा
पुढे नाही काय.
आम्ही आता. चलो दयाच्या पोरीचा स्विमिंग पूल. याना याना बसव वरती त्याच्यावर, अरे लय जाणार वरती ठेवा लागेल. काय ठेवलंय वरती?
Swimming pool.
काय डांगर काय?
Swimming pool. Swimming pool.
Swimming pool, swimming pool बघ आम्ही कुठे ठेवलाय स्विमिंग पूल.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
आपली भाडा मारून आला आता नंतर आपण मस्त जाऊ आता riksha धावला. बघा आता चाललो riksha धावला आपण ठाकूरपाडा. मस्त खदानीन वैल वावतान त्याच्यानंच जाऊ आता riksha धावला. आपलं लहान दोघं तिघ. वा तो आपला पार्टनर आंटी riksha धावाय रेडी. चला जाऊ आपण पटापट riksha धावून येऊ. काय बोलता आंटी? हा आता वैलीन मस्त उतरवता riksha इकडे खाली, मस्त धावू वैलात आपली riksha. आंटी गेलाय बघाय रस्ता पुढं.
पाणी वाहते का? तर बा आपली riksha कुठं मस्त व्हायला, पाणी आहे मस्त लागली riksha, टेन्शन नाही धवायला टेन्शन. वैभव पट आणते आहे आपला, फक्त चोलतो कचाकच एकदम चमकवतो आता. डिझेल आणलंय, डिझेल मारली की एकदम कडक दिसेल आपली riksha. तर चला मस्त धावता आता riksha आम्ही, टाइमलेस बघा. आंटी चालवशील riksha? इकडे बघ.
काय टेन्शन होतं
हा चालवशील का riksha?
नाही.
भाई कट बघ कशी मारली सुट्ट्या पडल्यानंतर. मस्त आपली आता riksha धावून झाली, बघ कशी चमकते ना. तर चला आता मस्त घरी जातो मी पण, आंघोळ विंघोळ करतो आणि आपली पूजा करून घेऊ काय Lakshmi Pujan.
क्या रोकेट खार.
तर भेटू आता आपण डायरेक्ट घरी. बघ आपली riksha पण मस्त धावली, आपला ट्रॅक्टर पण धावला मस्त चकाचक, आणि आपली ॲक्टिवा मस्त लावू आता नंतर, मग पूजा करू आपण सुरुवात. आता मी पण आंघोळ करतो मस्त, नंतर भेटू आपण काय. हे बघ कसा वादळ वारा सुटलाय, डेंजर काम आहे.
तुफान आहे तुफान. पाणी पण पडायला लागले. Lakshmi Pujan हो, केवढा पाणी पडायला लागले. वाट लावली आहे की लाईट पण घालवली. गाड्याला हार घातला आपले, स्कूटीला पण. आई आता आरती घेऊन येते, आरती करायला.
आ
आई पूजा करायला लागली, पाणी पण फुल पडायला लागले. पटापट जेव्हा आता कशी पूजा करा, लाईट पण घालवले.
आ रे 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 ना रे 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 नु रे द्रेना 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 तन दरे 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 ना तन तुम त त त त.
तर आपली Lakshmi Pujan झाला आहे, लक्ष्मी पुंजली आपण. पाणी आला ना त्याच्यामुळे सगळं वाट लागली, कालोख झाला का लाईट घालवले. तर चला इथंच ब्लॉग एंड करता. आवडला तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा चॅनलला.